दोन जीवांच प्रेम. ओके, Ayush Avni. Part आहे 07. Ayush Avni झाडामागे जाऊन एक चिठ्ठी लिहितात आणि येतात परत. तर Ayush बोलतो, आता काय करायचं? Avni बोलते, आता आपण दोघेही जाऊ आणि एकमेकांची चिठ्ठी वाचू. Ayush बोलतो, ठीक आहे चल. ते दोघेही जातात आणि चिठ्ठी वाचतात. तर Ayushच्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, माझ्या मनात तुझ्याबद्दल खूप वेगळीच फिलिंग आहे आणि ती फक्त आणि फक्त तुझ्याबद्दलच आहे. तुला बघून, तुझ्याशी बोलून, तुझ्यासोबत टाइम स्पेंड करून खूप वेगळीच हॅपीनेस मिळते. ही अशी हॅपीनेस आजपर्यंत कधीच नाही मिळाली. तुझी आठवण मनातून जातच नाही. सतत आपण केलेल्या गोष्टी आठवून आठवून मनातल्या मनात खूप हसायला लागलोय मी. शेवटपर्यंत सोबत राहशील तर एक प्रॉमिस नक्की करणार. आणि Avniच्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, मनातून सांगत आहे, काही वाईट वाटलं तर प्लीज मला माफ करशील. ज्या दिवशीपासून तुझ्याशी बोलायला लागली त्या दिवशीपासून मनातल्या मनात खूप हॅपी हॅपी वाटायला लागलाय. तुझ्याशी बोलून मन अगदी खुशीने पागल होऊन जातं. सतत तुझ्यासोबत राहावंसं वाटतं. जास्तीत जास्त वेळ तुझ्यासोबतच घालवावंसं वाटतं. शेवटपर्यंत साथ देशील असं वाटतं मनाला. सो दोघेही चिठ्ठी वाचतात आणि एकमेकांकडे सारखे बघत असतात. काही वेळानंतर मग हग करतात. Ayush बोलतो, शेवटपर्यंत नाही राहायचं आहे ग मला. तर Avni बोलते, काय काय बोलत आहे तू, कळत आहे का तुला? हा. तर Ayush बोलतो, पहिली गोष्ट मला कधी शेवटच होऊ द्यायचं नाहीये, म्हणजे पूर्ण आयुष्यच तुझ्यासोबत राहायचं आहे आणि तुझा हा विश्वास मी असाच कायम ठेवणार. Avni बोलते, thank God, मला पण शेवट नाही होऊ द्यायचा आहे आणि मी कधीच असं काहीही करणार नाही ज्यामुळे तुला त्रास होईल. हां. Avniच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. Ayush बोलतो, अगं रडायला काय झालं? Avni बोलते, काही नाही रे, असंच पाणी येऊन गेलं डोळ्यात. Ayush बोलतो, काहीतरी कारण नक्की आहे, प्लीज सांग ना गं. Avni बोलते, अरे खरंच काही नाही आहे म्हटलं ना मी. Ayush बोलतो, 2 दिवस जरी झाले असतील ना आपल्याला भेटून बोलून, तरी तुला तुझ्यापेक्षा जास्त ओळखतो मी. Avni बोलते, अरे बापले, हो का, प्रेमात वगैरे पडला की काय? तर Ayush बोलतो, ते काहीही समज तू, पण मला आता कारण सांग, का बरं रडली तू? Avni बोलते, मम्मा पप्पाची आठवण आली तर आलं डोळ्यात पाणी. Ayush बोलतो, म्हणजे काय? Avni बोलते, अरे हे सर्व माझ्यासोबत फर्स्ट टाइम घडत आहे ना, मग जर कधी विश्वासाचा विश्वासघात झाला तर माझं काय होणार आणि मग माझी ही हालत बघून मम्मा पप्पाचं काय होणार, हे विचार करत रडली. Ayush बोलतो, ओके, विश्वास केली ना तू, मग झालं. तर कधी विश्वासाला इतकासा पण घाव लागला तर मला बोल. Avni बोलते, अरे बापले, हो का? Ayush बोलतो, हो मग. Avni बोलते, चल पागल आता, आणि उद्यापासून छान क्लासेस करायचा, असं क्लास बंक करून स्टडीचा लॉस होऊ द्यायचा नाही. Ayush बोलतो, ओके मॅम. <laughs> Avni बोलते, मॅम कुठून आली आता?
Ayush बोलतो, स्टडीच्या रिलेटेड सांगताना माझ्यासाठी तू मॅमच आहे. Avni बोलते, बरं ठीक आहे, मॅम मारणार पण मग माहिती आहे ना? Ayush बोलतो, ठीक आहे मार, याच बहाण्याने टच तरी होतील तुझे हात माझ्या मस्त गालावर. Avni बोलते, नालायक, मॅम पण म्हणतो आणि फ्लर्ट पण करतो. Ayush बोलतो, हा तर मॅम क्यूट असेल तर फ्लर्ट बोलण्यात होऊन जातं. Avni बोलते, बरं चल मग आता जायचं की नाही? Ayush बोलतो, अगं हो चल चल. Ayush Avni तसंच क्लासमध्ये परत जातात. सो मग कॉलेज नंतर घरी परत आल्यावर Avni कॉल करते Ayushला. Ayush बोलतो, हा बोल ग. Avni बोलते, काही नाही, मी घरी पोहोचली तेच सांगायला कॉल केली. Ayush बोलतो, बरं ठीक आहे, मी जाणार आहे थोड्या वेळात. Avni बोलतो, का बरं, आता कुठे आहे तू? Ayush बोलतो, अगं मित्रांसोबत आहे, आता जाणार का थोड्याच वेळात? Avni बोलते, असं फिरत नाही बसायचं जास्त, लवकर जा, मी पुन्हा कॉल करणार आणि मग तू घरी गेला पाहिजे, ओके? हां हां. Ayush बोलतो, हो ग, जातो आता घरी. Avni बोलतो, ठीक आहे, बघते ना. Avni पुन्हा काही वेळाने Ayushला कॉल करते. Avni बोलते, कुठे आहे तू? Ayush बोलतो, अगं बस निघालोच आहे घरी जायला. Avni बोलते, what nonsense. Ayush बोलतो, सॉरी सोनू, चाललो ना ग आता. Avni बोलते, मी बोलणारच नाही आता, जा कट्टी. Ayush बोलतो, प्लीज असं नको करू ना ग, प्लीज. Avni बोलते, मी नाहीच बोलणार आता. Ayush बोलतो, मी मरून जाणार ग. हां. <laughs> Next part is coming soon guys. Next पार्टमध्ये बघायला मिळणार की Avni त्याला माफ करते की नाही आणि आता त्याच्याशी बोलणार की नाही. रायटर आहे Shubh Wasekar.